नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी प्रकल्प अभ्यासणार आहोत आणि प्रकल्पाचा विषय आहे विरुद्धार्थी शब्द. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल, वर्षाअखेर आपल्याला दहा गुणांसाठी प्रकल्प कार्य पूर्ण करावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचेही प्रकल्प आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. बघा, या ठिकाणी प्रकल्प करण्यासाठी आपल्याला या पद्धतीची एक फाईल घ्यायची असते आणि हे प्रोजेक्ट पेपर, साधारणतः एक डझन प्रोजेक्ट पेपर घ्यायचे आणि त्यावर आपल्याला दिलेल्या विषयावर आधारित प्रकल्प कार्य कंप्लीट करायचं असतं. त्यावर आपलं स्वतःचं नाव, इयत्ता, तुकडी, विषय तेही लिहायचं आहे. बघा, आता विरुद्धार्थी शब्द आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इकडे तिकडे, दिवस रात्र, अमृत विष, अवघड सोपे, स्वस्त महाग, पाप पुण्य, जमा खर्च, चूक बरोबर, चांगले वाईट, आकाश पाताळ, उंच बुटका, अंधार प्रकाश, अडचण सोय, अपेक्षाभंग अपेक्षापूर्ती, अर्थ अनर्थ, अभिमान दुराभिमान, आकर्षण अनाकर्षण, आकाश पाताळ, आठवण विस्मरण, आतुरता उदासीनता, आदर अनादर, आवडता नावडता, आवश्यक अनावश्यक, आज्ञा अवज्ञा, इच्छा अनिच्छा, इष्ट अनिष्ट, उजाडले मावळले, उत्कृष्ट नि निकृष्ट, उत्तर प्रश्न किंवा दक्षिण, उत्तेजन खच्चीकरण, विरोध, उत्साह निरुत्साह, उदार कंजूष, उपकार अपकार, उपदेश सल्ला, उपाय निरुपाय, उलटा सुलटा, उंच ठेंगू, ओले सुखे, कंटाळा उत्साह, कठीण सोपे, कल्याण अकल्याण, कायदेशीर बेकायदेशीर, कृपा अवकृपा, खादाड मिताहारी.
गारवा उष्मा, गुणगान निंदा, गुणी अवगुणी, चपळ सुस्त, चिमुकला थोरला, चिरंजीवी अल्पजीवी, जिवंत मृत, जोश निरुत्साह, टंचाई विपुलता, डौलदार बेढब, ताजा शिळा, थोडे जास्त, दया राग, दुष्काळ सुकाळ, दृष्ट सृष्ट, देशभक्त देशद्रोही, धाडस भित्रेपणा, निर्भय भयभीत, नीट अव्यवस्थित, ने नेके धनी, नोकर मालक, ठोक अप्रामाणिक, प्रकाश अंधार. प्रश्न अंत शेवट, प्रारंभ सुव्यवस्था, बंडाळी दुरुस्ती, बिघाड सौम्य, भांडण सलोखा, भीती धाडस, मऊ कठीण, माधांश सामोरा, मुका बोलका, मूर्ख शहाणा, मौन बडबड. नफा तोटा, आनंद दुःख, नवा जुना, स्तुती निंदा, रागीट प्रेमळ, उदय अस्त, कच्चा पक्का, आवड नावड, सुपीक नापीक, आतुरता उदासीनता, ओबडधोबड गुळगुळीत. याचक दावा, राग प्रेम, राजा रंक, रोड सुदृढ, लबाड भोळा, लक्ष दुर्लक्ष, लोभी निर्लोभी, विद्वान मूर्ख, विष अमृत, शाप आशीर्वाद, शिक्षा बक्षीस. उघडे बंद, उंच उच्च नीच, उजेड काळोख, उदासवाना उल्हासित, हुबे आडवे, उमेद मरगळ, उंच बुटका, उच्चा नीच, उतरणे चढणे, उत्तम क्षुद्र, उचित अनुचित. आदर्श अनादर्श, आवडते नावडते, आवश्यक अनावश्यक, आज्ञा अवज्ञा, आधी नंतर, आघाडी बिघाडी, आजादी गुलामी, आशीर्वाद शाप, आदर अनादर, आडवे हुबे, आयात निर्यात. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विरुद्धार्थी शब्दांचं प्रकल्प कार्य या ठिकाणी कंप्लीट केलेले आहे. आपल्याला हा प्रकल्प नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे प्रकल्प पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.